हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज सकाळची माझी नित्यपूजा चालू आहे आपल्या दुकानातली. माझ्या सुंदर दिवसाची सुरुवात इथूनच होते. तर सकाळी सगळं आपलं बाहेरचं झाडून झाल्यानंतर, घरं झाडून झाल्यानंतर आंघोळ करते आणि आंघोळ झाल्यानंतर परत दुकानातली पूजा करून घेते. म्हणजे दुकानातली एकदा पूजा झाली की आपल्याला दुकानामध्ये सकाळचा गिऱ्हाईक द्यायला बरं पडतं. त्याच्यामुळे सकाळी लवकर साडेसहाला पहिली माझी जी असते ती पूजा आपल्या दुकानातली असते. त्यानंतर मग बाकीचं असतं सडा रांगोळी. म्हणजे सडा तर ऑलरेडी टाकलेलाच असतो, पण नंतरची रांगोळी वगैरे ते नंतर काढत असते. तर असा काही माझा दिवस असतो. आज आहे सुट्टीचा दिवस, आमच्या ह्यांना सुट्टी असते, पण आज हे सुट्टी असूनसुद्धा काही हे गेलेले आहेत पुण्याला, त्याच्यामुळे तरीसुद्धा लवकर उठावं लागलं. कारण लवकर दुकानामुळे लवकरच उठावं लागतं, नाहीतर काय होतं, आपण उठायच्या अगोदरच गिऱ्हाईक दारात येऊन थांबलेलं असतं. तर असं होतं. इकडं चालू आहे माझी छान अशी सुंदर दारामध्ये रांगोळ काढायला. आणि आमच्याकडे खूप सारा पाऊस पडतोय, तुमच्याकडे पडतोय का नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे फक्त पाच ते दहा मिनटं पाऊस असा पडतो की सगळीकडं पाणी पाणी करून जातो. तर आमच्या भागामध्ये खूप पाऊस कमी असतो, पण ह्यावेळेस आमच्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस आमच्याकडे आहे. त्याच्यामुळे ह्यावेळेस खूप छान वाटते. भले का होईना खूप पाऊस पडला तर त्यात पाण्याची तर कमतरता भासणार नाही. नाहीतर काय होतं, खूप ऊन असतं, पाणी कमी असतं, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. पण ह्यावेळेस पाऊस मात्र भरपूर आहे. आणि आजसुद्धा बघा, अगदी पाच ते सात आठ मिनटंच पाऊस असेल, पण अक्षरशः रस्त्याने पाणी पाणी करून गेला. आणि रात्री पण खूप पाऊस होता. रात्री तर एवढा पाऊस पडला की बास, असं रोजचं चालू झालेलं आहे. दहा पंधरा मिनटंच पाऊस पडतो, पण अक्षरशः ढगफुटी झाल्यासारखा पाऊस पडतो. खूप प्रमाणात रस्त्याने डायरेक्ट लगेच पाणी व्हायला चालू होतं, असा पाऊस पडतोय.
चला तर आता तुम्हाला पावसाची तर अपडेट दिलेली आहे. तुमच्याकडं किती पाऊस आहे, आहे का नाही हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच ताईंनो, तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची मी वाट पाहत असते. व्हिडिओ पाहता पण कमेंट एकसुद्धा ताई करत नाहीत. आता काय झालेलं आहे, ह्या दोन तीन महिन्यामध्ये आपले व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर आले नाहीत आणि त्याच्यासाठी खरंच मी माझ्या रेग्युलर व्हिडिओ बघणाऱ्या ताईंची सगळ्यांची खरंच मनापासून माफी मागते. आणि आता इथून पुढे आपले रेग्युलर जे आपले नित्य देवपूजेचे रेग्युलर माझं डेली रुटीनचे व्हिडिओ जे आहेत ते नक्की येतील ताईंनो. आणि आता प्रयत्न करते मी रो रेग्युलर व्हिडिओ टाकायचा, रेग्युलर हे करायचा, पण काही ना काय आता पावसाचे दिवस आहेत, कधी नेटवर्क नसतं तर कधी काय नसतं, कधी असं होतं पाऊस खूप असल्याने किंवा व्हिडिओ रोजच्या रोज बनवला तर व्हिडिओ रोजच्या रोज टाकणं होत नाही. आणि खरंच त्याच्यासाठी खरंच म्हणजे खरंच मनापासून माफी मागते. आणि खरंच प्लीज प्लीज सगळ्या ताईंना माझी रिक्वेस्ट आहे की खरंच पहिल्यासारख्या सगळ्यांनी कमेंट करत जा. सगळ्यांनी पहिल्यासारखी खूप मला प्रेम दिलेलं आहे, तसेच इथून पुढंसुद्धा प्रेम द्या. आणि खरंच मन मनापासून सगळ्यांना की सगळ्यांच्या कमेंटची मी आतुरतेने वाट पाहत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ बघितला की एक कमेंट नक्की करत जा. तर इकडे छान अशी सुंदर रांगोळी काढत आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर उंबऱ्याची पूजा, तुळशीची पूजा. तर बघा खूप असं प्रसन्न वाटतं सकाळचं वातावरण आणि असं सगळं मस्त असं छान असं वातावरण झालेलं आहे. पाऊस पण खूप आहे. तर काय झालेलं आहे, गेल्या वर्षी मी एक कुलदेवीला कौल कसा लावावा ह्याच्यावरती व्हिडिओ टाकलेला आहे. त्याला एक वर्ष झालं टाकून आणि तो सध्या आता व्हायरलमध्ये आहे, म्हणजे त्याला व्ह्यू रोजच्या रोज व्ह्यू चालू आहेत. तर तो एक एका व्यक्तीने व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी कमेंट केली की व्हायरल होण्यासाठी असे व्हिडिओ टाकू नका. तर आता हे असे कौल बिौल जे आहेत, देवाला लावणारा कौल, आपल्या स्वामींचा आपला कौल किंवा कुलदेवीला कौल, असे कितीतरी व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत. पण माझ्याच व्हिडिओला अशी कमेंट आली, असे व्हिडिओ अजिबात टाकू नका म्हणून. आणि पाठीमागं पण एक कमेंट आली होती की तो व्हिडिओ डिलीट करा म्हणून. पण ज्या कुठल्या दादाने ती कमेंट केलेली आहे तर त्यांना माझं एकच सांगणं आहे, लाखो करोडोमध्ये व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये कितीतरी असे देवीला कौल लावायचे व्हिडिओ आहेत, स्वामींना कौल लावायचे व्हिडिओ आहेत किंवा खूप सारे व्हिडिओ जे आहेत ते खूप म्हणजे खूप प्रमाणात आहेत. तर त्याच्यावरती मिलियनमध्ये व्ह्यू गेलेले आहेत. पण कधी त्यांच्या कमेंट तुम्ही त्यांना अशा कमेंट केल्या नाहीत, पण माझा व्हिडिओ एकच व्हायरल झालेला आहे आणि त्यांनी लगेच माझ्या कमेंटला असे लगेच व्हिडिओलाही केलेला आहे. पण मी कुणाच्याही कमेंटला घाबरणार नाही असं मी स्पष्ट माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मी इथून पुढे असे व्हिडिओ टाकणारच नाही एकतर, पण तो व्हिडिओ जो आहे तो मी कधीही डिलीट करणार नाही, कारण ते सत्य आहे आणि खरंच कुलदेवीला कौल तशा प्रकारे लावला जातो. हा माझ्या चॅनलवरचा माझा स्वतःचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे मी कोणाचं हा ऐकून किंवा कोणाच्याही ह्याच्याखाली मी तो व्हिडिओ काही डिलीट करणार नाही. माझं स्वतःचं पर्सनल मत आहे जे मी मांडलेलं आहे, तुमचं स्वतःचं पर्सनल आहे. मी कधीही कोणाच्या ह्याच्यात पर्सनल होत नाही.
पण जे कोणी असेल, माझ्या तर ओळखीचे पण नाहीत, पण जे कोणी असेल ओळखीचे असो किंवा न ओळखीचे असो, त्यांच्यासाठी माझी ही रिक्वेस्ट आहे की मी व्हिडिओ डिलीट करणार नाही. तो व्हिडिओ माझा स्वतःचा आहे, माझं पर्सनल स्वतःचं मत आहे त्या व्हिडिओमध्ये मी मांडलेलं की कुलदेवीला कौल कसा लावला जातो. तर हे स्वतःचं माझं ज्ञान आहे, तेच मी यूट्यूबवरती शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचं कोणाचंही त्या व्हिडिओशी नुकसान नाही. त्याच्यामुळे तुम्ही कृपया करून मला अशा अजिबात कमेंट करायच्या नाहीत. आणि जे ज्यांनी कोणी केलेली असेल त्यांच्यासाठी माझं हे उत्तर आहे, ओळखीचे असो किंवा अनोळखीचे असतील. तर असो असंच असतं की कसं आहे, छोट्या यूट्यूबवरनं काय जरी केलं तर लगेच त्याचं भांडवल केलं जातं आणि मोठ्या लोकांनी काहीही केलं तरी त्यांचं सगळं हे होऊन जातं. तर असं आहे. तर असं इकडे छान अशी माझी सुंदर रांगोळी बघू शकताय, किती रेखीव आणि सुंदर रांगोळी आलेली आहे. तर आता इथून पुढे मी तुम्हाला माझ्या जेवढे ताई आहेत सगळ्यांना माझे डेली व्हिडिओ जे आहेत तेच पाहायला मिळतील. मी यूट्यूबवरती आता इथून पुढे देवाच्या बाबतीत कुठल्याही गोष्टी काहीही शेअर करणार नाही, कारण मलासुद्धा त्या गोष्टीचा आता हे व्हायला लागलेलं आहे, इरिटेट व्हायला लागलेलं आहे. कारण कसं आहे, आपली लाईफ शेअर करावी तरीसुद्धा प्रॉब्लेम, देवाचं शेअर करावं तरीसुद्धा प्रॉब्लेम, करावं तरी शेअर नेमकं काय करावं. तर इकडे छान अशा माझ्या स्वामींना आंघोळ चालू आहे आणि बघू शकता आपल्या स्वामींचं रूप, स्वामींचा चेहरा आजचा हसरा आहे. तर बघू शकताय तुम्ही चेहऱ्याकडे स्वामींच्या. आणि खरंच मला स्वामी आणि आई तुळजाभवानी माझ्या पाठीशी असल्यावर मला कुठल्याही कशाचीही भीती वाटायचं काहीच कारण नाही. मी आत्तापर्यंत कधीही कोणाचं ऐकलं नाही आणि इथून पुढे सुद्धा कधीही कोणाचं ऐकून घेणार नाही. तर माझे स्वामी आहेत माझ्या पाठीशी, माझी आई आहे माझ्या पाठीशी. तर बघू शकता इकडे छान असं सुंदर स्वामींच्या फोटोला. आणि आज खरंच बरं का खूप दिवसांनी आज पूजा माझ्याकडे आलेली आहे, कारण हे गेलेले आहेत पुण्याला, त्याच्यामुळे स्वामींची आजची पूजा माझ्याकडे आहे. नाहीतर रोज काय करतात ते इथली पूजा जी आहे ती त्यांच्याकडे असते. स्वामींची पूजा आणि नित्य उपासना त्यांची आरती वगैरे करतात आणि मग ते जेवण वगैरे करून मग ते साईटवर ते जातात. तर कसं आहे, प्रत्येकालाच कुठली ना कुठली गोष्ट घडली पाहिजे. आता त्यांची इच्छा असते, त्याच्यामुळे ते सकाळी इथली सगळी नित्यसेवा करतात आणि त्यानंतर ते जातात. मग माझ्याकडं माझी देवपूजा असते, आतल्या देवांची, देवघरातल्या देवांची, दुकानातली पूजा असते, तर असं असतं. तर आज माझ्या तिन्ही पूजा माझ्याकडे होत्या, कारण एक दिवसासाठी ते पुण्याला गेले होते, पुण्याला काही कामानिमित्त गेलेले आहेत. तर इकडे चालू आहे आता माझी देवपूजा, देवाचे सगळे देव धुवून झालेले आहेत. आता चालू आहे आपल्या देवांना फुलं वाहण्यासाठी. तर असं होतं कधी कधी काय होतं, ह्या सगळ्या पूजा माझ्याकडे जर आल्या तर अडीच दोन अडीच तास कंपल्सरी ह्याच्यातच जातात. इथली पूजा, स्वामींची पूजा, दुकानातली पूजा, असं होतं. आणि आज काही स्वयंपाक सकाळी लवकर नव्हता, कारण ते पुण्याला गेल्यामुळे आम्ही दोघीच असल्यामुळे स्वयंपाक नंतर ज्यावेळेस आपण जेवतो त्याच वेळेस म्हटलं गरम गरम केलेला बरा. त्याच्यामुळे आज फक्त देवपूजाच उरकून घेतल्या सगळ्या. आणि आज तुम्हाला मी माझ्या सगळ्या पूजा शेअर केलेल्या आहेत, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा इकडे परडीची पूजा आणि मस्त अशी इकडं सगळ्या सगळी पूजा झालेली आहे आता. तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी एवढ्या देवपूजा करायला मिळाल्यानंतर. आणि मस्त असं प्रसन्न वातावरणामध्ये आज देवपूजा झालेली आहे सकाळी सकाळी खूप लवकर, कारण सकाळी साडेसहाला आंघोळ झाल्यानंतर दुकानातली पूजा केली आणि त्यानंतर चहा वगैरे घेतला, त्यानंतर स्वामींची पूजा केली आणि लगेच इथली आपली देवघरातल्या देवांची पूजा करायला घेतली. सगळ्या घरातल्या पूजा वगैरे झाल्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतली आणि बघू शकताय आज खूप असं कडक ऊन आहे आमच्याकडं. आणि एवढं कडक ऊन असूनसुद्धा दुपारी पाऊस आला आणि खूप मोठ्या उन्हामध्येच पाऊस पडत होता. तुम्हाला मी पाऊस पडत असतानाची सुद्धा व्हिडिओ क्लिप टाकते मी शेवट, तुम्ही बघा की किती पाऊस पडलेला आहे आणि आभाळसुद्धा कसा आज छान सुंदर दिसतंय. आणि आज खूप चांगलं ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं कपडे लवकर धुवून घ्यावे म्हणजे आपली कपडे जे आहेत ते पटकन वाळतील. आणि तर कपडे आज चांगली वाळली आणि दुपारनं धो धोवाचा पाऊस आला आणि रस्त्याने पाणी पाणी करून गेला आणि खरंच ढगफुटी झाल्यासारखाच पाऊस पडतोय. असं वाटतं की कुठं तसं झालेलं आहे का काय, इकडं पाणी एवढं येतं. आणि पाऊस पण तसंच आहे आज, त्या मानाने आजचा पाऊस खूप पडला आहे. तर इकडे कपडे वाळू घातले, मस्त असं वातावरण झालेलं आहे. आणि आज टेरेसला आले कपडे वाळू घालायला, कारण खाली कपडे काही वाळत नव्हते. म्हटलं टेरेसला वाळले कपडे टाकावे म्हणजे खूप चांगले असे खडखडीत वाळतील. तर आमच्या भागांमध्ये पक्षी खूप आहेत. कोकिळाचा आवाज कू कू किती छान येतोय बघा. आता काय झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि रोज असा सकाळ संध्याकाळ दिवसभर असा किलबिलाट असतो पक्ष्यांचा. मस्त मस्त वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पक्षी इथं पाहायला मिळतात आणि ह्यांचा आवाजसुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ऐकायला मिळतात. रात्री खूप उशीरपर्यंत म्हणजे जसं साडेसहा सात वाजेपर्यंत असे आवाज येतात आणि सकाळी पहाटे उजडल्यापासून हे आवाज असतात. तर बघू शकताय साडेतीन वाजताचा हा टायमिंग आहे, आत्ता वाजलेले आहेत साडेतीन. आणि पावसाचं बघा उन्हाबरोबरच पाऊस कसा पडलेला आहे. खूप ऊन आहे आणि त्या उन्हाबरोबरच पाऊस पडतोय आणि पाणीसुद्धा रस्त्याने बघा किती वाहिलेलं आहे आणि पावसाचे थेंब केवढे मोठे आहेत बघा. तर असं रोजचं रोज चाललेलं आहे, रोज असा पाऊस पडतो.
चार पाच वाजता असा पाऊस पडतो आणि ऊन असतं आणि कडक उन्हामध्ये पाऊस पडतो आहे. असं ह्यावेळेस मी खूप वेळा पाहिलं, मी आत्तापर्यंत एवढं पाहिलं नव्हतं. ह्यावेळेस एवढ्या वेळा पाहिलं की असा उन्हामध्येच धो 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 पाऊस येतो आणि रस्त्याने पाणी पाणी करून जातो. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.